नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे बाजरीच्या कुरमुऱ्याचे लाडू. थंडीच्या दिवसामध्ये बाजरी आरोग्यासाठी उपयुक्त असते. बाजरीपासून आपण अनेक पदार्थ करून खातो. आज आपण बाजरीच्या कुरमुऱ्याचे लाडू करायचे. हे लाडू चवीला खूप छान लागतात, शिवाय पौष्टिकही. लहान मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यास एकदम छान पर्याय आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. बाजरीच्या कुरमुऱ्याचे लाडू करण्यासाठी मी इथं बाजरीचे कुरमुरे घेतलेले. डी मार्टला वगैरे असे बाजरा बाजरा कुरमुरा म्हणून आपल्याला मिळू शकतं किंवा चिरमुऱ्याच्या दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये हे कुरमुरे बाजरीचे आरामात मिळू शकतात. मी इथं हे कुरमुरेचे लाडू करण्यासाठी पेला घेतलाय. कोणतंही भांडं घ्या आणि त्याच भांड्याने साहित्य मोजायचं आहे. मी इथं पेला घेतलाय. त्या अशा पेल्यानी तीन पेला बाजरीचा कुरमुरा घेतलाय, एक पेला गूळ चिरून घेतलेला आहे आणि अर्धा पेला शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे त्याचं जाडं भरडं कूट घेतलेलं आहे आणि दोन चमचे तूप. एवढ्या साहित्यापासून आपण लाडू करायचे. आता गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायची. कढई कडक झाल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा आणि त्यामध्ये ह्या आपण कुरमुरे आहेत ते घालायचे. कुरमुरे कुरकुरीत व्हायला पाहिजेत, म्हणजेच लाडू एकदम छान कुरकुरीत लागतं. त्यामुळं एकदम बारीक गॅसवरती हे कुरकुरीत होऊपर्यंत हे आपण परतून घ्यायचंय. हे बाजरीचे कुरमुरे मुळात भाजलेलेच असतात, पण अधिक कुरकुरीत होण्यासाठी आपण हे घातलेलं आहे. हे बघा, असा भुगा झाला पाहिजे. दोन ते तीन मिनिटं परतल्यावर असा छान भुगा झालाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. लाडू वळवताना आपल्याला सोपं जावं यासाठी शेजारच्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. आता परत ती जाडबुडाची कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची. गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे दोन चमचे तूप घालायचं. तूप छान गरम होऊ द्यायचं. कढईतलं तूप आता गरम झालंय, त्यामध्ये आता हे आपण चिरून घेतलेलं गूळ घालायचं. गूळ चिरूनच घालायचं म्हणजे लवकर विरघळतं आणि पाक काळं होत नाही. आता एकदम गॅस बारीक करून हे पूर्ण छान विरघळून घ्यायचंय. हे बघा, गूळ पूर्ण विरघळला गेलाय आणि आता पिवळट फेस येऊ लागलाय. आता गॅस एकदमच बारीक आहे. आता थोड्या थोड्या वेळामध्ये आपण हे पाक चेक करायचंय.
पाक चेक करण्यासाठी एका ताटलीमध्ये पाणी घ्यायचं, साधं पाणी, आणि या पाकातलं थोडंसं थेंब घ्यायचं आणि या पद्धतीनं लांबट टाकायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर हे उचलून बघायचं. बघा, अजून खूपच मऊ आहे, म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाही. तर एक अर्धा मिनिटानंतर परत चेक करून घेऊया. हे बघा, या पद्धतीचा पाक घ्यायचा आणि ताटलीमध्ये लांबट सोडायचं. थोडंसं गार झाल्यानंतर ते उचलून बघायचं. हे बघा, हे सहज उचललं चाललंय आणि याचे तुकडे पडतात का, अजून थोडासा तुकडे पडायला वेळ लागतो, त्यामुळे अजून थोडा वेळ होऊ द्यायचंय. परत एक अर्धा मिनिटानंतर चेक करून बघूया. हे बघा, पूर्ण सगळं हलवायचं, त्यातला थोडासा थेंब या पद्धतीने लांबट टाकायचं, थोडा वेळ थांबू द्यायचा. हे बघा, सहज उचलता येऊ लागले, टनटन आवाज येऊ लागलाय. आणि हे बघा, तटकन तुक तुकडे होऊ लागले, म्हणजे आपलं हे पाक तयार आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा, पूर्ण मिश्रण हे हलवायचं, त्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घालायचं आधी, त्यानंतर हे मुरमुरे घालायचं. थोडं थोडं घालत पूर्ण मिक्स करून घ्यायचं. ही कृती फार फास्ट करावी लागते. पूर्ण हे सगळं घालून एकसारखं हलवून घ्यायचं. गूळ छान मिसळलं गेलंय आणि आपण ते भांडं उकळत्या पाण्याच्या भांड्यावर ठेवायचं आणि आपण आता लाडू वळायला घ्यायचं. सर्व मिश्रण छान मिसळलं गेलंय. आता आपण पटपट त्याचे लाडू वळायचे. खाली गरम पाणी असल्यामुळं जास्त वेळ हे गरम राहतं. हे बघा, अशा ह्या बाजरीच्या कुरमुऱ्याचे लाडू आपले वळून तयार आहेत. चवीला खूप छान लागतात. फक्त करताना कमी प्रमाण घेऊनच करायचं, म्हणजे व्यवस्थित वळता येतात. हे बघा, या पद्धतीचे हे असे लाडू तयार होतात. हे लाडू लहान मुलांना खूप आवडतात. मधल्या वेळेत खाण्याला हे पौष्टिक खाणं आहे. तुम्ही या पद्धतीचं हे असे लाडू करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.